श्रावण महिना आला की त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे सणवार सुरू होतात आणि श्रावण महिन्यातील पंचमी तिथीला साजरा होणारा सण म्हणजेच नागपंचमी. हा सण श्रावण महिन्यातील पंचमी तिथीला साजरा केला जातो. हिंदू संस्कृतीत घालून दिलेल्या रूढी, परंपरा आणि सणवार त्या त्या काळानुसार वेगवेगळ्या शास्त्रीय, वैज्ञानिक कारणाविषयी साजरे केले जातात. तर नागपंचमी हा नागाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. या दिवशी नागाची आणि वारुळाची यथासांग पूजा केली जाते. नागाला दूध अर्पण केलं जातं किंवा काही ठिकाणी नागाला पुरणपोळीचा नैवेद्य, पुरणाचे कानवले किंवा मग दूध आणि लाह्याचा नैवेद्य दाखवून नागाविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. नाग हा भगवान शिवाशी संबंधित असल्यामुळे भगवान शिवशंकराचा आणि भगवान श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद घेण्यासाठी सुद्धा नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केली जाते. प्राचीन काळात एका धनिकाची सात मुले होती. त्यांचा विवाह झालेला असतो आणि सर्वात लहान मुलाची पत्नी ही अत्यंत हुशार, चारित्र्यवान असते, पण तिला एकही भाऊ नसतो. एके दिवशी घरामध्ये मोठ्या सुनेने एके दिवशी घरातील मोठ्या सुनेने घर सारवण्यासाठी एका विशिष्ट प्रकारच्या मातीची मागणी केली. ते घेण्यासाठी घरातील सर्वच सुना एकत्र फावडा आणि खुरपं घेऊन जंगलामध्ये निघाल्या. माती खोदण्यासाठी जंगलात गेल्या. तेवढ्यात तिकडून एक नाग जाताना त्यांना दिसला. मोठ्या सुनेने त्याला मारण्यासाठी खुरपे उचलले. तेवढ्यात लहान सुनेने तिला अडवले. त्या मुक्या प्राण्याला मारू नका, तो निष्पाप जीव आहे असं त्याने सांगितलं. हे ऐकून मोठी सून तिथून बाजूला झाली आणि तो नाग दुसरीकडे जाऊन बसला. तेव्हा लहान सुनेने नागाला सांगितले की तुम्ही इथेच थांबा, मी थोड्या वेळात परत येते, इथून कुठेही जाऊ नका. असे म्हणून त्या सर्व सुना माती घेऊन घरी गेल्या. कामात अडकल्याने लहान सून पूर्णपणे विसरली की तिने नागाला त्या ठिकाणी थांबायला सांगितले होते. तिला ही गोष्ट दुसऱ्या दिवशी आठवण झाली आणि ती तात्काळ त्या नागाच्या स्थानावरती जाऊन पोचली. नागदेव पूर्ण रात्रभर आणि दिवसभर तिथेच बसून होते. ते बघून ती बंधू प्रणाम म्हणाली. नागदेव म्हणाले, तू मला बंधू म्हटले आहेस म्हणून तुला सोडून देतो, अन्यथा तू खोटं बोलल्यामुळे मी तुला डसले असते. त्या लहान सुनेने नागाची क्षमा मागितली आणि बंधू प्रणाम असं ती म्हणू लागली. नागदेव म्हणाले की तू मला बंधू म्हटले आहेस म्हणूनच मी तुला आज सोडून देत आहे, अन्यथा तू खोटं बोलल्यामुळे मी तुला डसले असते. तेव्हा तिने नागाची क्षमा मागितली आणि त्यावेळी आजपासून तू माझी बहीण आणि मी तुझा भाऊ असं नागराजांनी त्या बहिणीला सांगितलं. आणि ते बोलू लागले की माग, तुला काय हवे असेल ते वरदान माग. त्यावेळी माझं कोणीही नाही, तुम्ही माझे बंधू झाला तर याचा मला फार आनंद होईल असं त्या सुनेनी सांगितलं. काही दिवसानंतर तो नाग मनुष्य रूपात तिच्या घरामध्ये येतो. माझ्या बहिणीला न्यायला आलो आहे असं तो सगळ्यांना सांगतो. त्यावेळी घरचे नकार देतात की हिला कोणीही भाऊ नाही असं ती सांगत होती, पण तो दूरच्या नात्यातला भाऊ असल्याचं विश्वासाने घरच्यांना सांगतो. त्यानंतर तिला घेऊन तो निघतो. वाटेत तिला सांगतो की मी तोच नाग आहे ज्याला तू भाऊ मानला आहेस, त्यामुळे तू अजिबात घाबरू नकोस. वाटेत जिथे अडचण येईल तिथे माझी शेपूट पकड. त्याप्रमाणे तिने केले. ते सर्व घरी पोचले. तिथलं धन ऐश्वर बघून ती आश्चर्यचकित झाली होती. एक दिवस त्या नागाच्या आईने तिला सांगितले की मी एका कामाने बाहेर जात आहे, तू आपल्या भावाला गार दूध देशील. तिला हे लक्षात नाही राहिलं आणि तिने गरम दूध पाजलं, त्यामुळे त्या नागाचं तोंड भाजलं. नागाची आई तिच्यावरती फार रागावली, पण नागाच्या समजावण्याने शांत सुद्धा झाली. तेव्हा नाग म्हणाला की बहिणीला आता तिच्या घरी पोचवून यायला हवे. त्यावेळी नागबंधूंनी त्यांच्या वडिलांनी तिला भरपूर सोने नाणे, चांदी, हिरे, मानके, कपडे देऊन तिला तिच्या घरी नेऊन पोचले. एवढे सगळे बघून मोठ्या सुनेला ईर्ष्या झाली. ती म्हणाली, तुझा भाऊ तर फारच श्रीमंत आहे, तुला त्याच्याकडून अजून धन आणायला हवे. हे ऐकून त्या नागाने सर्व सोन्याच्या वस्तू आणून दिल्या. त्या मोठ्या सुनेने झाडू सुद्धा सोन्याचा मागितला तर तो सुद्धा नागाने आणून दिला. लहान सुनेला नागाने एक सुंदर हिरे माणकाचा हार दिला, ज्याची कीर्ती तिथल्या राणीपर्यंत पोचली. तिने राजाला सांगितलं की मला तोच हवा हार आहे. राजाने फरमान सोडलं की तुम्ही त्या धनिकाच्या सुनेचा तो हद अद्भुत हार मला आणून द्या. धनिकाने घाबरून सुनेकडून तो हार मागून घेतला. त्या सुनेला यामुळे फार दुःख झाले. तिने नागाला प्रार्थना केली की हे बंधुराज, माझा हार राणीने हिसकावून घेतला आहे, तुम्ही असं काहीतरी करा की जोवर हार राणीच्या गळ्यात असेल तोवर तो साप बनेल आणि जेव्हा तो परत माझ्याकडे येईल तेव्हा तो हिरे माणकाचा होईल. तेव्हा नागाने आपल्या बहिणीचं म्हणणं ऐकून तसेच केले. तो हार राणीच्या गळ्यात पडता क्षणी साप झाला आणि राणी जोरजोरात किंचाळू लागली. हे बघून राजाने त्या सुनेला ताबडतोब बोलावून घेतले. धनिक सुनेला घेऊन राजाच्या दरबारामध्ये हजर झाला. राजाने तिला विचारलं की तू काय जादू केली आहेस? खरं खरं सांग, नाहीतर तुला शिक्षा करेन. सून म्हणाली, महाराज मला माफ करा, हा हार असाच आहे की फक्त माझ्या गळ्यातच हिरे माणकाचा असतो आणि तो जेव्हा दुसऱ्याच्या गळ्यात जातो तेव्हा तो साप बनतो. त्या सुनेचे हे बोलणे ऐकून राजाने तो हार सुनेला देत म्हटलं की हा हार तू तुझ्या गळ्यामध्ये घालून दाखव. तेव्हा सुनेने तो हार गळ्यामध्ये घालताच तो हार हिरे माणकाचा झाला. हे बघून राजाला तिच्या बोलण्यावरती विश्वास बसला. खुश होऊन राजाने तिला अधिक मुद्रा दिल्या. ती सून घरी परत आली. हे सर्व धन बघून मोठ्या सुनेने मोठ्या ईर्षेने लहान सुनेच्या पतीला सांगितले की लहान सुनेकडून कुठून तरी धन येत आहे. यावर त्या लहान मुलाने तिला विचारले की हे धन तू कुठून आणत आहेस? तेव्हा तिने परत नागाचे स्मरण केले. त्यावेळी नागराज प्रकट झाले आणि त्यांनी सांगितले की माझ्या या मानलेल्या बहिणीवर जर कोणी संशय घेतला तर मी त्याला खाऊन टाकेन किंवा दंश करेन. हे ऐकून लहान सुनेचा पती तिच्यावरती अतिशय खुश झाला. त्याने नागदेवतेचा यथायोग्य सत्कार केला. त्याच दिवशी नागपंचमी हा सण साजरा केला जातो, जेव्हा स्त्रिया नागाला आपला भाऊ म्हणून त्याची यथासांग पूजा करतात. त्याला हळदी कुंकू, अक्षता, गंध, फुले वाहून वारुळाला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवतात आणि त्याला असं सांगितलं जातं की हे बंधुराज, माझं, माझ्या घराचं, माझ्या शेतीचं रक्षण तू वर्षभर कर. ही नागाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रत्येक शेतकरी किंवा प्रत्येक स्त्री, प्रत्येक आई, बहीण हा नागपंचमीचा सण खूप चांगल्या पद्धतीने साजरी करते. ही नागपंचमीची माहिती किंवा कथा जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.